श्री स्वामी समर्थ. मी कोमल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या किचनचा टूर. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला आता आपण किचनचं जे मेकओव्हर केलेलं आहे ते आपण बघूया.
हॉलमधून समोरच पाहिल्यानंतर ही एक वॉल आहे, तिथे या फ्रेम्स लावलेल्या आहेत. तिथून आतमध्ये किचनमध्ये आपण एंटर होतो आणि हा माझा किचन आहे. तर आता मी तुम्हाला एक एक करून दाखवते. इथे तेलाची किटली ठेवलेली आहे. वरती जे आपलं स्पून स्टँड असतं ते ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे जे लागणाऱ्या वस्तू आहेत रेग्युलरसाठी तर त्या ठेवलेल्या आहेत. आणि टिश्यू पेपरसाठी होल्डर जो आपण मार्केटमधून घेतो तो न घेता इथे जे स्मॅशर असतं तर त्याचा मी इथे वापर केलेला आहे. आणि एक मिठाची बरणी त्याच्या बाजूला ठेवलेली असते. हा किचनचा मेन काउंटर टॉप आहे. इथे आपली जी शेगडी आहे तर ती इथे ठेवलेली आहे, सूर्याची आहे ही शेगडी. एक मनी प्लांट लावलेला आहे. आणि हा पडदा जर तुम्ही बघितलात तर तो खूप जास्त हवा तिथून येते आणि ज्यावेळी ऊन बाहेर असतं तर त्यावेळी ऊन पण तेवढ्याच प्रमाणात येतं, तर त्यासाठी तो पडदा लावलेला आहे. आणि इथे पहिल्या ट्रॉलीमध्ये वाट्या आणि जे टिफिन बॉक्स आपले असतात ते असतात. आणि हा मसाल्याचा डब्बा आहे. एक छोटासा तेलाचा डब्बा ठेवलेला आहे जे रेग्युलर आपल्याला यूजमध्ये लागतं ते आहे. त्याच्या खालच्याच ट्रॉलीमध्ये दुधाचे पातेले असतात, चहाचे पातेले आहे. त्यानंतर एक्स्ट्रा जे वाट्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. छोटे मोठे जाळणी जे असते आपले ते आहे. आणि हा संपूर्ण जो तुम्ही पाहताय तर तो खड्या मसाल्यांचा डबा आहे, जे गरम मसाले आपण म्हणतो तर ते तिथे ठेवलेले आहे. म्हणजे कधी पुलाव वगैरे बनवायचं झालं तर तिथल्या तिथं आपल्याला ते घ्यायला सोपं पडेल. आणि हे एअरटाईट कंटेनर आहे, त्याच्यामुळे काहीही सामान मऊ होत नाही, ते आहे तसंच राहतं. यानंतर सर्वात खालची जी ट्रॉली आहे तर तिथे सगळे जे मोठे भांडे आपले असतात, कुकर म्हणा किंवा मोठे पातेले, बाकी जे पीठ वगैरे मळण्यासाठी आपल्याला लागतं तर ते तिथे ठेवलेले आहेत, जे मोठे मोठे असतात भांडे ते. या बाजूला सर्व छोटे चमचे, मोठे चमचे आणि चहासाठी लागणारे गाळणी वगैरे हे ठेवलेलं आहे. तिथेच मी बेलणं जे म्हणतो तेही ठेवलेलं आहे. आणि एक छोटासा बॉक्स ठेवून त्याच्यामध्ये जे आपल्या छोटे छोटे सुऱ्या असतात किंवा प्लास्टिकचे जे स्पून आहेत तर ते ठेवलेले आहेत. आणि एखादं पॅकेट ओपन केल्यानंतर जर त्याला सील करायचं असेल तर त्यासाठी ते चिमटे तिथे ठेवलेले आहेत, जेणेकरून ते पटकन आपल्याला हाताला येतील. त्याच्या खालच्याच ट्रॉलीमध्ये तांबे ठेवलेले आहेत, मी तुम्हाला जवळून दाखवते. सर्वात लास्टला चार तांबे ठेवलेले आहेत. त्याच्यासमोर ग्लास ठेवलेले आहेत. जर कोणी आले आपल्याकडे गेस्ट तर तेव्हा ते जास्त यूज होतात, नाहीतर मग हे समोरचे जे ग्लास आहेत तेच वापरात येतात. एक छोटासा ट्रे ठेवलेला आहे आणि त्यावरती दोन चहाचे कप आहेत जे रोज वापरले जातात. हे छोटेसं जर भांडं आपल्याला गॅसवरती ठेवायचं असेल तर त्यासाठी, आणि समोर प्लेट्स, त्याच्याखाली तवा आहे, छोट्या प्लेट्स आहेत, मोठ्या प्लेट्स आहेत, त्यानंतर मो त्याहून जे मोठे ताट असतात तर ते ठेवलेले आहेत. एक्स्ट्राचा डोसा तवा आहे, ट्रेज आहेत प्लास्टिक आणि स्टीलचा जो ट्रे आहे. आणि जेवण बनवून झाल्यानंतर झाकणी ठेवण्यासाठी जे आपण झाकण्या वापरतो त्याही तिथेच ठेवलेल्या आहेत. या खालच्या दोन्ही ज्या ट्रॉली आहेत, मोठ्या भांड्यांची ट्रॉली आणि ह्या प्लेट्सची ट्रॉली, तर ह्या संपूर्ण बाहेर येतात, जेणेकरून आपण पूर्ण आतमधला एरिया क्लीन करू शकतो झाडू मारून, किंवा जर आपल्याला फरशी वगैरे पुसताना काही प्रॉब्लेम येत नाही. ते बाहेर निघाल्यामुळे आतला संपूर्ण कचरा व्यवस्थित निघून जातो. या बाजूला आतमध्ये सिलेंडर ठेवलेला आहे आणि त्याच्या बाजूला कांदे बटाट्याची ट्रॉली असते ती ठेवलेली आहे. त्याच्या बाजूला एक मोठा रॅक टाईप बनवलेला आहे, जिथे गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, तांदळाचा डब्बा आणि एक्स्ट्रा जे मटेरियल आपलं असतं तर ते ठेवलेलं आहे. एक मिक्सर ठेवलेला आहे. काउंटर टॉपवरती पाण्याची बॉटल ठेवलेली आहे, पाणी बाहेरून आणावं लागतं त्यासाठी. आणि या ज्या बरण्या तुम्ही पाहताय तर त्या पेंट केल्या होत्या घरी, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. हे सिरेमिकचे जार आहे ज्यामध्ये मीठ ठेवलेलं आहे. बाजूला एक गुळाची बरणी आहे ज्यामध्ये गूळ कट करून ठेवलेला आहे आणि घरी बनवलेलं जे तूप असतं तर ते तिथे ठेवलेलं आहे. हे स्पून होल्डर मगाशी मी तुम्हाला दाखवलं, तर त्यामध्ये एक्स्ट्राचे जे साहित्य असतं तर ते ठेवते, किंवा लायटर असतो आपला तर तोही त्यामध्येच मी ठेवते. खिडकीमधून जर बाहेर पाहिलं तर समोर आपल्याला तीन फ्लॉवर्स पॉट दिसत आहेत, तर ते डिटर्जंटची जी बॉटल असते त्यापासून बनवलेलं आहे. त्याचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला होता, एकदा नक्की पहा. आणि हा जो काउंटर टॉप आहे आपला मेन काउंटर टॉप आहे, शेगडी बसल्यानंतर समोर इतकी जागा राहते, तर तिथे एक आपला पोळपाटही राहतो किंवा काही कटिंग वगैरे करायचं असेल तर ते सुद्धा आपण तिथे आरामात करू शकतो. बाजूलाच सिंक आहे. सिंकच्या खाली जो कॅबिनेट आहे तर त्या कॅबिनेटमध्ये मी काय ठेवले ते तुम्हाला दाखवते. तिथे एक भांड्यांचं मोठं रॅक असतं, इथे डस्ट पॅन आहे आणि बाकी सगळं जे क्लिनिंगचं मटेरियल आहे जे एक्स्ट्रा आणून ठेवलेलं असतं तर ते तिथे त्या रॅकमध्ये मी ठेवते. आणि समोरच जे तुम्ही रेड कलरचं मॅट पाहिलं तर ते मॅट यासाठी ठेवलेलं आहे की काम वगैरे करताना जास्त थंड लागू नये यासाठी ते मॅट ठेवलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची, हे जे भांड्याचं रॅक आहे तर त्या रॅकला एक मी स्पून होल्डर जे मार्केटमध्ये मिळतं हे मी तीस का पस्तीस रुपयांचं घेतलं होतं, ते लावलेलं आहे. जेणेकरून जेव्हा एक आपण भांडे वगैरे घासतो तर छोटे मोठे चमचे असतात तर ते त्यामध्ये टाकून ठेवले की जे पटकन आपल्याला भांडे लावताना म्हणा किंवा जर वापरण्यासाठी घ्यायचं असेल तर पटकन आपण तिथून घेऊ शकतो. म्हणजे मोठ्या मोठ्या भांड्यांमध्ये ते मिक्स होत नाही, अगदी एका बाजूला राहतात. तर त्यासाठी ते मी लावून घेतलेलं आहे. हे रॅक माझं वरती काउंटर टॉपवरती बसतं, आडवं म्हणा किंवा उभं म्हणा, व्यवस्थित ते तिथे ॲडजस्ट होऊन जातं. आता मी तुम्हाला किचनमधला बेस्ट पार्ट म्हणजेच क्रॉकरी युनिट दाखवते. तर पहिलं जे युनिट आहे क्रॉकरीचं तर तिथे वरती झूम करून मी तुम्हाला दाखवते. एक्स्ट्रा जे चहाचे कप, बशी आणि बाउल्स वगैरे असतात किंवा काचेचे डबे आहेत ते ठेवलेले आहेत. काही स्पून तिथे ठेवलेले आहेत, वुडनचे पण आहेत आणि प्लास्टिकचे पण स्पून तिथे ठेवलेले आहेत. त्याच्या खाली जे देवाचे संपूर्ण भांडी आहेत तांबे पितळाची तर ते तिथे ठेवलेले आहेत. आता सेकंड क्रॉकरी युनिटमध्ये ज्या मी ऑनलाईन बरण्या मागवल्या होत्या तर त्याचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर त्या बॅक साईडला ठेवलेल्या आहेत आणि फ्रंट साईडला ज्या मी पेंट केलेल्या बरण्या होत्या त्या ठेवलेल्या आहेत. या संपूर्ण बरण्या एक एक किलोच्या आहेत आणि वरती ज्या बरण्या आहेत त्या पाचशे एम एलच्या आहेत. तर चला आता मी तुम्हाला थर्ड जो आपला क्रॉकरी युनिट आहे तो दाखवते. तर त्यामध्ये वरती संपूर्ण ग्लास ठेवलेले आहेत, बॅक साईडला मिक्सरचे जे एक्स्ट्राचे भांडे असतात ते ठेवलेले आहे आणि खाली मोठे ग्लास आणि छोटे ग्लास असे ठेवलेले आहेत. जर कोणी एक्स्ट्रा पाहुणे आपल्याकडे आले तर हे पटकन घेता यावे यासाठी. वरच्या बाजूला संपूर्ण लॉफ्ट केलेले आहेत. तर या ठिकाणी सहा लॉफ्ट झालेले आहेत. आता मी तुम्हाला सांगते, ह्या फर्स्ट जो आहे तर त्यामध्ये संपूर्ण देवाचं साहित्य आहे. यामध्ये मोठे एकदम भांडे जे असतात, पातेले म्हणा किंवा हंडा वगैरे ते ठेवलेलं आहे आणि इकडचा तो रिकामा आहे. खिडकीच्या वरच्या बाजूला अन्नपूर्णा मातेचा एक फोटो लावलेला आहे, जो जेव्हा आम्ही नवीन घर घेतलं तेव्हाच लावलेला होता. टर्न केल्यानंतर डाव्या साईडला हे एक स्टँड ठेवलेलं आहे, तिथे हा प्लांट आहे. हा प्लांट कधी बाहेर असतो तर कधी घरामध्ये असतो. प्लांटच्या समोरच देवघर आहे. तर या देवघर आणि किचनमध्ये किती जागा आहे ते मी तुम्हाला दाखवते.
इथे एक मनी प्लांट ठेवलेला आहे. त्यानंतर देवघर मी तुम्हाला दाखवते. आपले विठ्ठल रखुमाई आहेत, स्वामींची मस्त मूर्ती, दत्तांची मूर्ती, जे कटआउट आपण मागे लावलेलं आहे तर ते आहे. आणि संपूर्ण जे आमचे घरचे देव आहेत तर ते आहेत. तर असं आहे आमचं देवघर. चला आता देवघराच्या बाजूला काय ठेवलेलं आहे हे मी तुम्हाला दाखवते. इथे ठेवलेला आहे छोटासा फ्रीज, कारण आमची छोटी फॅमिली आहे आणि एवढा फ्रीज आम्हाला खूप म्हणजे सफिशियंट होऊन जातो, तर त्यासाठी तो एका कोपऱ्यामध्ये ठेवलेला आहे. ही समोरची जी वॉल आहे क्रॉकरी युनिटच्या समोर, तर वरती एक ट्यूबलाईट लावलेली आहे आणि खाली एक स्टिकर लावलेला आहे. तर आता मी तुम्हाला माझं पूर्ण किचन कसं दिसतं हे पटकन दाखवून घेते. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा आणि यानंतर मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे माझा बाल्कनी मेकओव्हर, तर त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण अजून एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Take care friends and bye.